हे बघा, हे 2 किलो धने गावठी धने, तर हे आता उन्हात ठेवलेत मी कडकडीत वाळायला.
सुगंध. जरी हात जरी फिरवला हात जरी फिरवला तरी सुगंध येतो.
आपण धना पावडर बनवणार आहोत. इतके छान धने आहेत ना, याचा हात जरी फिरवला ना तरी एकदम छान सुगंध येतो याचा. आता हे वाळवून घेते कडकडीत छान असे. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना घरच्या घरी धना पावडर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर बघा, हे मी 2 किलो इंदोरी धने घेतलेत, असे गावठी एकदम बारीक, असे जाड धने नाही घ्यायचे, असे बारीक धने घ्यायचे छान असे. आता हे 2 किलो धने मी उन्हामध्ये कडकडीत वाळवलेत आता. तर आता हे ना चाळून गाळून घ्यायचे, काही काळी कचरा वगैरे असेल तर ते साफ करून घ्यायचं. तर आता मी सूप घेतलं आणि याच्यामध्ये आता हे चाळणीने चाळून घेते. घरच्या घरीच आपण अशी पावडर बनवायची, विकत्रीची आणायची महागाची, ते भेसळयुक्त पण असते. आणि याच्यात काही काळी कचरा असेल ना तर असं चाळून घ्यायचा. असे धने घेऊन असे चाळून घ्यायचे बघा, असं बारीक बारीक याच्यातून असं पडतं. आणि निवडून पण घ्यायचे असे स्वच्छ, म्हणजे आपली धना पावडर खूप छान होते अशी. आणि धना पावडर बनवून ठेवली की आपल्याला सारखं सारखं धना पावडर विकत आणायला लागत नाही आणि भाज्या पण टेस्टी होतात आणि वर्षभर पुरते पण आपल्याला धना पावडर. आता आम्ही 7-8 जण आहोत, तर त्याच्यासाठी आम्हाला 2 किलो धना पावडर वर्षभर पुरते आणि थोडी उरते पण. सर्व धने चाळून घेते आता. चाळून घेतले सर्व धने आता. आता हे थोडे ना गॅसवरती ना कढई ठेवून त्याच्यामध्ये गरम करून घेते, म्हणजे आपली धना पावडर ना वर्षभर चांगली टिकेल आणि छान अशी त्याला दमटपणा वगैरे काही येणार नाही, मॉइश्चर काही येणार नाही याला. गॅसवरती कढई ठेवली, आता धने थोडे थोडे टाकून भाजून घ्यायचे, गरम करून घ्यायचे. सतत हलवत राहायचे, धने जळाले नाही पाहिजे, त्याला काळापणा आला नाही पाहिजे. धने जर काळपट आले तर त्याचा कलर चेंज होतो. पण आता गरम करून घ्यायचं असं सतत हलवून हलवून असं गरम करून घ्यायचे सर्व धने. आपण वाळवलेले पण आहेत.
असं हात लावून बघायचं गरम झाले ते. झालेत बघा गरम असे छान असे. आता हे काढून घेते मी. अशा प्रकारे सर्व धणे भाजून घेते मी आता. धना पावडरने सर्व भाज्यांची चव द्विगुणित होते अशी. आणि आपल्याला धना पावडर लागतेच घरामध्ये. मी काळा मसाला बनवलेला असतो, पिवळा मसाला, धना पावडर, हळद पावडर सगळं बनवून ठेवते उन्हाळ्यामध्ये. काढून घेते आता. अशा प्रकारे सर्व धने मी भाजून घेते आता. चालेल बघा सर्व धने भाजून असे. आता हे धने मी मिक्सरचं मोठं पॉट घेते आणि त्याच्यात बारीक करून घेते. मिक्सरचं भांडं घेतलं, आता त्याच्यामध्ये धने टाकून घेते. तुम्ही पण तुम्हाला जेवढे हवे असतील तेवढे पाव किलो 100 ग्रॅम धने असे आणून घरच्या घरीच असे धना पावडर बनवून ठेवायची. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता केली बघा बारीक मिक्सरमध्ये. आता हे चाळणीने चाळून घ्यायचे. हे बघा असे, हे बघा अशी धना पावडर झाली आपली. हे बघा अशी. आता याला कलर जर वेगळा आणायचा असेल, म्हणजे हिरवागार आणायचा असेल, याच्यामध्ये थोडी हळद टाकून, याच्यामध्ये हळद पावडर थोडी टाकून मिक्सरमध्ये बारीक करायची. आता बघा ही बाजूला ठेवते मी. आणि आता हे जाडसर आहे ना, परत मिक्सरमध्ये बारीक करून घेते मिक्सरच्या पॉटमध्ये. आणि याच्यात थोडी हळद टाकते, म्हणजे कलर कसा येतो तुम्हाला दाखवते त्याचा परत. आणि तुम्ही जर गिरणीतून दळून आणणार असाल हळद पावडर, तर त्याच्या आधी हळद दळलेली असेल ना, त्याच्यावरती धना पावडर दळली ना, धने दळले तरी चालेल, म्हणजे कलर एकदम छान येतो त्याचा. आता बघा हा कलर असा आहे. आणि आता याच्यात हळद टाकते, थोडी थोडी हळद टाकते याच्यात. आता कसा कलर होतो तुम्हाला दाखवते मी. आता दळून घेते आता मिक्सरमध्ये परत. दळले बघा मिक्सरमध्ये. आता ही पण चाळून घेते मी. बघा हिचा कसा कलर आला असा एकदम हिरवा गडगडीत. तर ही पण चाळून दाखवते आणि ही पण चाळून दाखवते कशी.
हे बघा, ही बिगर हळद टाकता आणि ही हळद टाकून कसं कलर चेंज झाला ना लगेच याचा आणि याचा कलर बघा. तर असंच आपण थोडी हळद टाकून असं पूर्ण मिक्सरमध्ये 2 किलो धने पूर्ण बारीक करून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं असं. आता हे बघा, झाली बघा सगळी धना पावडर मिक्सरमध्ये दळून. हे बघा, हळद टाकून दळले छान सगळे चाळून पण घेतली लगेच चाळणीने. हे बघा, असे जाडसर जे धने उरलेले ना, आता ते आपण दुसऱ्या भाज्यांमध्ये आपण टाकू शकतो. अशी झाली आता. हे बघा, पहिले हळद न टाकता दळलेली धना पावडर अशी आणि हळद टाकून दळल्यावरती धना पावडर अशी झाली. सुरेख झाली ना, कलर एकदम सुरेख आला, एकदम छान आलं ना. ही कशी स्टोअर करायची मी ते तुम्हाला दाखवते. रेडी बघा आपली घरच्या घरी धना पावडर चाळून पण घेतली मी आता ती. अशीच तुम्ही वर्षभर करून ठेवा किंवा थोडं थोडं धने आणून भाजून आणि ती करून घ्यायची घरच्या घरी. आपण 10 रुपयाचा पाऊच आणतो किंवा 5 रुपयाचा आणतो, तो काही पुरत नाही, तर 100 ग्रॅम 200 ग्रॅम किंवा पाव किलो आणून घरीच धने भाजून आणि मिक्सरमध्ये करून घ्यायची. मी काचेची बॉटल घ्यायची धना पावडर भरायला किंवा प्लास्टिकची घ्यायची अशी बॉटल आणि त्याच्यामध्ये अशी भरून ठेवायची, हवा बंद डब्यामध्ये किंवा बॉटलमध्ये भरून ठेवायची अशी. आणि त्याच्यामध्ये हिंगाचा खडा टाकायचा खाली आणि वरती एक. ते धना पावडर भरून ठेवल्यावर त्याच्यावरती ना असं हिंगाचा खडा ठेवायचा, म्हणजे त्याला आळी जाळी अशी काही लागत नाही. खाली एक ठेवला आणि वरती एक ठेवला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.